आपल्याकडे असलेले आत्मता शक्ती आहे, ती आत्मशक्तीची ओळख करून देणारा जोपर्यंत आपल्याला गुरु भेटत नाही तोपर्यंत लोक बाह्य अंगाने सगळी पूजा करतात. आणि बाह्य अंगाने पूजा केलेली पूजा ती पूजा आहे नाही म्हणता येत ना आपल्याला, पण ती आपल्याला आपल्या आत्मस्वरूपापर्यंत नेत नाही. ती बाह्य अंगाने पूजा होते माणसाची, मग ती पूजा आहे, पण ते आत्मज्ञानाकडे पोचत नाही. आणि आत्मज्ञान आत्मज्ञानाविना पार्था सर्व कर्म निरर्थकम. आत्मज्ञान नाही तर जे काय आपण आत्तापर्यंत आयुष्यामध्ये जे काय ज्ञान कमवलं ते सगळं फुकट जाणार आहे असं सांगतात संत. आणि म्हणून जोपर्यंत आत्मसाक्षात्कार होत नाही, आणि आत्मसाक्षात्कारासाठी तुम्हाला आत्म्याशीच एकरूप व्हावं लागेल, आत्मज्ञानाचीच तुम्हाला प्रचिती यायला पाहिजे. जिथं वस्तू आहे तिथं आपण शोधत नाही, आणि माणूस देव शोधाया निघाला देवाशी. बघा काय सांगतात, प्रमाण कसं आहे, देव शोधाया निघाला देवाशी, सांगा केव्हा भेटेल त्याशी. म्हणजे आपण देव आहोत, आपला अंतरीचा अंतरात्मा देव आहे, आणि त्या अंतरीच्या अंतरात्म्या सगट सगुण निर्गुण एकू गोविंदुरे. देहा सगट आपण काय आहोत तर परब्रह्मच आहोत आपण. आणि असं परब्रह्म असताना, आपण देव असताना आपण देवाला शोधायला निघालोय. आपल्याला देव कधी भेटेल का? देव शोधाया निघाला देवाशी, सांगा केवेळ केव्हा भेटेल त्याशी. आपण परब्रह्म असतानाच आपण परब्रह्माची शोध घ्यायला निघालोय जगामध्ये. आणि म्हणून ध्यान सगळ्यात महत्त्वाचं आहे. ध्यानातून माणसाला ज्ञान प्राप्त होतो. म्हणून माऊलींनी भक्तियोगामध्ये सांगितले, ज्ञान येई जे भेटी ध्यानाची या, ध्यानाची सांगितलं. काय ना माझ्यासमोर एक मी तुम्हाला प्राप्त, मामी विश्वेश्वर भेटे आणि जीवग्रंथी न तुटे, हे बोल ओखटे नको कानी लावू. अर्जुनाला सांगतात अठराव्या अध्यायामध्ये भगवंत भगवंत गीतेमध्ये सांगतात, मामी विश्वेश्वर भेटे आणि जीवग्रंथी न तुटे, हे बोल नको ओखटे कानी लावू. असं तू कानामध्ये तुझ्या कानाला एवढे हलकं कान करू नकोस. एकदा मी भेटलो ना, विश्वेश्वर म्हणजे विश्वाला व्यापून असलेला परमात्मा भेटला तर स्वर्ग काय ना नरक काय राहिलं तिथे आहे का? काय दिसेल का तुम्हाला? मामी विश्वेश्वर भेटे आणि जीवग्रंथी न तुटे, जीवभावच तुमचा निघून जातो, मग कसला स्वर्ग ना कसला नरक. हे बोल नको ओखटे कानी लावू. अर्जुना, असं तू हे बोल स्वर्ग आणि नरक हे बोल ओखटे आहेत म्हणजे खोटे आहेत, हे तुझ्या कानाला लावून पण घेऊ नको. का? मी विश्वेश्वर भेटे आणि जीवग्रंथी न तुटे, जीवग्रंथीच तुटून जातो, तुम्ही माझ्या आत्मस्वरूपाशी एकरूप होऊन जाता. हे त्यांना सांगायचं.
आणि तो मज वेगळा नाही मार्ग, माझ्याकडेच येतो मार्ग. ज्ञानी यांचा जो मोक्ष मार्ग तो मी श्रीरंग निजात्मा. मी तुमच्याजवळच निजात्मा आहे. निजात्मा म्हणजे तुमच्याकडं स्वतःजवळ असलेली वस्तू, निज आत्मा म्हणजे तुमच्याकडे असलेला आत्मस्वरूप. त्या आत्मस्वरूपाशी एकरूप झाला साधक की मग स्वर्ग काय ना नरक काय, बाजूलाच राहणार. म्हणजे भगवंत भेटला तर स्वर्ग नरक या स्वर्ग आणि नरक हे उरतच नाही. ज्ञानी यांचे स्वधर्म साधन ते मी परमात्मा नारायण. ज्ञानी यांचे स्वधर्म साधन, स्वधर्म साधन म्हणजे काय? स्वधर्म म्हणजे काय? म्हणजे आपल्या आत्मस्वरूपाशी एकरूप होणं हा स्वधर्म आहे. आणि तो स्वधर्म हे साधन आहे, म्हणजे भगवंतापर्यंत पोहोचण्याचं साधन आहे. आणि स्वधर्म म्हणजे काय की सकल धर्मामध्ये धर्म स्वरूपी राहणे, म्हणजे आत्मस्वरूपाशी एकरूप राहणं हा माझा स्वधर्म आहे आणि तो माझा साधन आहे. आणि तुम्ही त्या स्वरूपाशी एकरूप झालं की भगवंत म्हणतो तुम्ही माझ्याकरण माझ्यापर्यंत पोचता. ज्ञानियांचा जो स्वधर्म साधन तो मी परमात्मा नारायण, म्हणजे नारायणाला अखंड हृदयामध्ये साठवणं. मज वेगळे काही आण ज्ञात्याशी जाणं, माझ्याशिवाय दुसरं काय ज्ञात्याला सुचतच नाही. जो ज्ञानी माणूस असतो, जो आत्मज्ञानी माणूस असतो, तो आत्मतत्वाचाच ध्यान करतो, दुसरं ध्यान काहीच करत नाही. त्याला जगामध्ये अनेक तीर्थांना नेलं, अनेक हवन केलं, यज्ञ केलं, तरी पण त्याचं लक्ष कुठं असतो? आपल्या स्वरूपा स्वरूपावरून तो ढळतच नाही. म्हणजे अखंड चिंतन कोणाचं? विठोबाचं असतं. आत्मस्वरूपापासून तो एक यत्किंचितही ढळत नाही, एक क्षणमात्र ढळत नाही. आणि म्हणून भगवंत सांगतो काय की परमात्मा नारायण मज वेगळा काही आन ज्ञात्याशी जाणं असेना. त्या ज्ञानी माणसाला माझ्याशिवाय दुसरं काहीही दुसरं साधन नाही. मीच परमात्मा, मी परमात्मा भेटे आणि जीवग्रंथी न तुटे. त्याची जीवग्रंथी तुटलेली असते आणि तो शिवस्वरूपाशी एकरूप झालेला असतो. ज्ञात्याशी स्वर्ग मोक्ष सुख मजवे गेले उरे उरले नाही देख. मी चिदात्मा निजव्यापक भावे निष्ठंक पावले. जे लोक भाविक असतात, जे लोक भावनेने श्रद्धेने माझे भजन करतात आणि निसंशय होतात, म्हणजे त्यांच्याकडे संशय राहतात, निष्ठंक, निष्ठंक म्हणजे निसंशय होतात, त्यांच्याकडे कुठल्याच प्रकारचा भ्रम राहत नाही भगवंताबद्दल. ज्ञात्याशी स्वर्ग मोक्ष सुख मज वेगळे उरले नाही देख. ज्ञानी माणसाला स्वर्ग आणि मोक्ष हे काय राहतच नाही. म्हणून तुकोबारायांनी काय सांगितलंय, मोक्ष आम्हा घरी कामारी दासी. मी मोक्षाला माझ्या घरी कामाला ठेवलंय म्हणतो तुकोबाराय. म्हणजे मोक्ष पण नाही. भगवंत भेटल्यानंतर मोक्षाची काय गरज आहे? भगवंत भेटल्यानंतर भगवत स्वरूपाशी एकरूप झालो आपण, आपण भगवत स्वरूपच होतो, भगवंतच होतो.
तुकोबाराय काय बोलले, देव पाहावयासी गेलो आणो आणि देवच होऊनी. मग देवच होऊन ठेवल्यानंतर तिथे स्वर्ग नरक आणि काय राहिलं तिथे? देवस्वरूपाला झालो आपण, देवच झालो. मग देवापेक्षा जगामध्ये काय मोठा आहे का? सगळीकडे व्यापक परमात्मा भरलेला आहे. आणि त्याचा उल्लेख करताना नाथ महाराज सांगतात की स्वर्ग मोक्ष सुख मज वेगळे उरले नाही देख, स्वर्गानं म माझ्यापुढे काहीच उरलं नाही. आणि कसं ते उरलं नाही तर मी चिदात्मा निज व्यापक. मी काय आहे तर चिदात्मा आहे. कसं आहे मी तर चित स्वरूपामध्ये आहे. आणि चित स्वरूपामध्ये कसं आहे तर ते सांगताना काय सांगतात की एक भूताकाश आहे, एक चित्त आकाश आहे आणि एक चिदाकाश आहे. अवघे मिळून एकच आकाश आहे, एक भूताकाश आहे. म्हणजे जेवढे जेवढे भूत आहेत सगळे जगामध्ये ते आकाश आकाश तत्वामध्येच आहेत. मध्ये आकाश हे भूततत्व आहे, त्याच्यामध्ये सगळं आहे. पण हे सगळं कशामध्ये आहे व्यापलेलं आहे तर चित्त आकाशामध्ये, चित्तामध्ये आहे. कशामध्ये आहे? सगळं चित्तामध्ये आहे. आणि तुमच्या चित्तामध्ये चित्ती प्रगट आहे चैतन्य घन. चित्तामध्ये तुमच्या चैतन्य नावाचा ईश्वर प्राप्त झाला तुम्हाला. चैतन्य नावाचा ईश्वर जे सर्व जगामध्ये व्यापक आहे आणि ती व्यापकता तुमच्याकडे आली. म्हणून रामदास म्हणलेले जाणीजे परमात्मा निर्गुणा तयासीच म्हणजे ज्ञान. म्हणजे कुठलेच गुण तुमच्याकडे नसतील, रजगुण तमगुण सत्वगुण तिन्ही गुणांना बाद केल्यानंतर जी मनाची जी अवस्था जी आहे, चित्ताची जी अवस्था आहे ती चैतन्य स्वरूप होतो. आपल्याला भगवंतानी जी माया रचलेली आहे, भगवंताने आपल्याला माया रचलेली आहे, ती कशी माया आहे की एखाद्या, मी काल सांगितलं तुम्हाला की एखाद्याच्या डोळ्यामध्ये पाण्यापासूनच काय होतो, पाण्यापासूनच मोतीबिंदू होतो आणि त्याला दिसणं बंद करतो. तसं भगवंत म्हणते माझी माया आहे ना, ती माया ओलांडणं खूप कठीण आहे, मीच तिला तयार केलेली आहे. प्रत्येक साधकाच्या परीक्षेसाठी माझ्याकडे येण्यासाठी ही माया दुस्तर आहे. आणि ती मायाच काय करते माणसाला, माणसाला परत पुनरुपी जननम, म्हणजे रजगुण तमगुण सत्वगुण आहेत, या गुणांच्या पलीकडे जायला पाहिजे. आणि हे गुण आहेत ना, हे माणसाला त्रास देतात. म्हणून लिहिले रजसत्व रज रजसत्व रजतमसत्व गुण आहे ज्याच्या अंगी, याच गुणे जगे वाया गेला. म्हणजे तिन्ही गुण आहेत तुमच्याकडं तर तुम्ही वाया जाणार सांगितलं आहे. आणि म्हणून गुणांच्या पलीकडे परमात्मा आहे. आता दुसरा तुम्हाला सांगतो की पाणी आहे, पाणी, त्या पाण्यामध्ये बघा, पाण्यामध्येच ते काय तयार होतात, गारगोट्या तयार होतात. पण त्या परत पाण्यात गेल्या तर त्यांचं पाणी होतं का? तसं नाही होत. म्हणून माणसाला काय, आता पाणी आहे, त्या पाण्या पाण्यामध्ये शेवाळ आलेला आहे, कशापासून तयार झालं? तर ते पाण्यापासून तयार झालं. पण ते पाण्यावरती आल्यामुळे पाण्याची शुद्धता घालून टाकतो. पाणी आहे माहीत पण पडून देत नाही. आकाशामध्ये आकाश स्वच्छ, पण ढग आलं तर आकाश दिसतो का? तसं माझी माया जी आहे ती माया खूप दुस्तर आहे. आणि त्या मायेला पार केल्याशिवाय, म्हणजे माया म्हणजे काय? देहबुद्धी. म्हणून देहबुद्धी जी जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपण चिदाकाशामध्ये जात नाही, चित्तामध्ये जात नाही. संपूर्ण जेवढे जेवढे साधक आहेत तेवढे सगळे कशावर आहेत? तर आपल्या मायेवर आहेत. मायेवरच आहेत फक्त. आणि माया माणसाला खेळवतो, तिथपर्यंत जाऊन देत नाही. आणि म्हणून भूताकाश आहे, भूताकाश नंतर चित्ताकाश आहे. भूताकाश चित्ताकाश मिळून चिदाकाश झालेला आहे. चिदाकाशामध्ये सर्व भूतांचा म्हणजे आपल्या पाचही भूतांचा विसर पडतो. हा चित्ताकाश म्हणजे चित्तामध्ये जे की आपल्या रजगुण तमगुण सत्वगुण जे आहे किंवा आपल्याकडे अहंकार आहे तो संपूर्ण त्याचा नाश होतो. आणि चिदाकाश म्हणजे व्यापक आकाश. आणि व्यापक आकाशामध्ये गेल्यानंतर परमात्मा व्यापक आहे. कसा आहे? ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिदले संपूर्ण माझ्या हाती. ज्ञानोबाराया सांगतात की निवृत्तीनाथांनी, माझ्या श्रीगुरु निवृत्तीनाथांनी निर्गुण तत्व माझ्या हातात दिले, म्हणजे माझ्याकडे कुठलेच गुण नाही ठेवले आहे. निर्गुण तत्वाशी मला एकरूप करून दिलेलं आहे. आणि आपण पण जोपर्यंत आपल्याकडे गुण आहेत तोपर्यंत आपल्याला चिदाकाशापर्यंत जाता येणार नाही. चिदाकाशापर्यंत जाण्यासाठी आपल्याला या गुणांचा खेळ आहे सगळा. आपल्याला गुण म्हणजे माया आहे. गुण म्हणजे काय? माया, माया आहे. पाचभूता आणि मनबुद्धी आणि अहंकार हे माणसाला काय करतात, आणि रजगुण तमगुण सत्वगुण हे काय करतात, हे मायेमध्येच आहे. आणि ती माया आपल्याला प-, परत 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 आपल्याला जन्माला घालते. आणि मायाचा निरसन होणं, मायेचा निरसन पूर्ण निरसन व्हायला पाहिजे. मायेचा पूर्ण निरास होऊन आपण त्या चिदाकाशामध्ये म्हणजे शांत, जिथे आपल्याला काहीच नाही, जिथे आपल्याला काहीच आठवत नाही, आठ आठव आठव ना झाले गेला भावाभाव झाला स्वयंमेव पांडुरंग, अशी अवस्था आहे. आणि त्या अवस्थेला जाणे म्हणजे ज्ञान आहे. सांगणं म्हणजे ज्ञान अजिबातच नाही. त्या स्थितीला पोचणं म्हणजे ज्ञान आहे. आणि ती स्थिती हळूहळू होईल, प्रत्येक साधकाला होईल. धीर खचून देऊ नका. कारण काय माहिती का, आपल्याला धैर्य पाहिजे परमार्थामध्ये. जसं युद्ध जिंकायला जरी शस्त्र हातात असलं तरी धैर्य पाहिजे हो. तसं आपल्याकडं ध्यानाला बसल्यानंतर आपलं धैर्य वाढलं पाहिजे. जरी तुम्हाला नाम हे साधन दिलं, तुमच्या हातात नाम हे शस्त्र आहे, हे जरी दिलं तरी आपलं धैर्य पाहिजे पुढे जाण्यासाठी. आणि धैर्याने आपल्याला लढाई जिंकता येतो. आणि मायेला आपण जिंकायचं असेल तर आपल्याला धैर्य पाहिजे. नाम हे शस्त्र आहे आणि ते कसं चालवायचं ते आपल्याला जमलं पाहिजे.
आणि म्हणून मी चिदात्मा निज व्यापक भावे निष्ठंक पावले. आणि त्या चिदात्म स्वरूपाशी गेल्यानंतर त्या साधकाचा अंतःकरणामध्ये भाव तयार झाला माझ्याबद्दल. भगवंत म्हणतो माझ्याबद्दल भाव तयार झाला आणि निष्टंक पावले, कुठल्याच प्रकारचा संदेह त्याच्यामध्ये राहिला नाही. कारण मी तुम्हाला बोललो की मा मी विश्वेश्वर भेटे आणि जीवग्रंथी न तुटे, म्हणजे विश्वेश्वर भेटला, विश्वाला व्यापक असणारा जो परमात्मा, विश्वाला व्यापून उरलेला जो परमात्मा आहे तो मला भेटला आणि माझ्याकडे आता कुठल्याच प्रकारचा संशय राहिला नाही, निसंशय, कुठल्याच प्रकारचा संशय राहिला नाही. आणि म्हणून ते काय झालं, माझ्या स्वरूपाला येऊन भेटले. ज्ञात्याचा अर्थ स्वार्थ परमार्थ, मी पुरुषोत्तम गा समस्त आद्य अव्यय अव्यय अनंत, माझे निजसुख प्राप्त ते झाले. ज्ञात्याचा अर्थ स्वार्थ परमार्थ. ज्ञानी माणसाचा स्वार्थ काय असतो? परमार्थाला प्राप्त करणं. काय असतो की <clears throat> परमार्थाला प्राप्त करणे. मी पुरुषोत्तम गा समस्त, आणि मला पुरुषोत्तमाला, मी समस्त म्हणजे समस्त सृष्टीला व्यापून असणारा मी कोण आहे? पुरुषोत्तम आहे, उत्तम पुरुष. पुरुषोत्तम म्हणजे उत्तम पुरुष, म्हणजे सिद्ध पुरुष. ज्ञात्यांचा अर्थ स्वार्थ परमार्थ, म्हणजे ज्ञानी भक्तांचा अर्थ स्वार्थ आणि परमार्थ सगळे पुरुषोत्तमच आहेत. सगळे मी पुरुषोत्तमच आहे असे जो अनंत अव्यय सर्व सुखाला प्राप्त होतात. म्हणजे सर्व ज्ञानी लोकांचा परमात्मा सगळा करतो. योगक्षेम कोण करतो? भगवंत करतो. असं ज्ञानी लोक ज्ञात्याला ज्ञात्यांचा भाव होतो. सगळं माझा योगक्षम भगवंतच करतो असा ज्याचा भाव झाला, देवदुरी नाही त्याला, सर्वश्रेष्ठ सुखाला प्राप्त होतात. माझा सर्व योगक्षम जो आहे, अर्थ आहे बरं का, याच्यामध्ये लिहिलं की नाही अर्थ, स्वार्थ आणि परमार्थ हे सगळे काय आहे, माझा पुरुषोत्तम माझा भगवंतच आहे असं ज्याचा भाव झाला तर तो सर्वश्रेष्ठ सुखाला प्राप्त होतो. म्हणजे मला भगवंताला येऊन भेटतो असं उद्धवाना उद्धवाला भगवंताने ह्या आहे. ज्ञात्यांचा अर्थ स्वार्थ परमार्थ, मी पुरुषोत्तम गा समस्त आद्याव्यय अनंत, माझे निजसुख प्राप्त ते प्राप्त ते झाले. म्हणजे मी आद्य आद्य म्हणजे अनादिकालापासून आहे, अव्यय आहे म्हणजे अव्यक्त आहे आणि अनंत आहे, आणि याच्या पुढं पण मी अनंतच असणार. माझे निजसुख प्राप्त झाले ते झाले आणि माझ्या त्या अशा निजसुखाला प्राप्त झाले. ऐशी ज्ञानियांची माझी प्रीती, तेही तैसीच मज प्रिय होती. आणि असं ज्ञान झाला, असं ज्ञान ज्या ज्ञान ज्ञानियाला झालं आहे, ऐशी ज्ञानियांची माझी प्रीती, अशी ज्ञानियांची माझ्यावर प्रीती म्हणजे माझ्यावर प्रेम, माझ्यावर निष्ठा असल्यामुळं तेही तैसेच मज प्रिय होती. त्यांची माझ्यावर श्रद्धा असल्यामुळे मला ते तेवढेच प्रिय आहेत. भगवंत म्हणतो मला तेवढेच प्रिय आहेत ते.
भगवंत म्हणतो माझ्या जीवापेक्षा मला प्रिय आहेत का, तर त्यांची श्रद्धा माझ्यावर आहे. आणि असं भगवंताचा भगवंताचा आपल्यावर प्रेम जडलं पाहिजे, एवढं आपल्या आपल्याकडून भक्ती व्हायला पाहिजे, आपल्याकडून एवढी आपलं आप नामस्मरण एवढं व्हायला पाहिजे की भगवंत येऊन आपल्या हृदयामध्ये हृदयामध्ये आपल्या भगवंत येऊन बसायला पाहिजे. भगवंताला काय आवडतं तर नामस्मरण आवडतं, भगवंताला अखंड चिंतन आवडतं, भगवंताला दुसरं काहीही आवडत नाही. तुम्ही किती चांगले बोलता, किती चांगलं खाता, किती चांगले राहता, हे भगवंताला, भगवंत म्हणतो मीच सगळं तुम्हाला दिलेलं आहे, फक्त तुम्ही काय करा तर माझं नामस्मरण करा, अखंड चिंतन विठोबाचे करा, अखंड चिंतन. आणि हे चिंतन करण्यासाठी प्रत्येकाला बघा, आपण वैष्णव पंथामध्ये आलेलो आहेत तर प्रत्येकाच्या गळ्यामध्ये माल पाहिजे. माल काय घालायची गळ्यामध्ये, तर इथं त्याने एक ए एक तारी संगे एकरूप झालो आणि आम्ही भगवंताच्या विठ्ठलाच्या भजनात नालो. म्हणजे काय, एक तारी संगे म्हणजे एकच आहे भगवंता, भगवंत एकच आहे आपल्या हृदयामध्ये. एक तारी संगे एक, आणि त्याच्याशी एकरूप होणं. म्हणून गळा माल शोभे आत्मरूप शांती, म्हणजे गळ्यामध्ये माळ शोभतो पण आत्मरूप शांती. गळ्यामध्ये माल कशाला घालायची आपल्याला, तर आपल्या आत्मरूप शांती, म्हणजे आपल्या आत्म्याकडे शांती यायला पाहिजे. पहिली स्टेप काय आहे, गळ्यामध्ये माळ पाहिजे. दुसरी स्टेप काय आहे, दुसरी पायरी काय आहे, तर आपल्या आत्मतत्व आत्म्याकडे तर शांती यायला पाहिजे, आपल्या आत्म्याकडे शांती यायला पाहिजे. आणि भक्तिभाव दोन्ही धरुणी टाळ हाती. बघा हे टाळ तुम्हाला दिलं ते ते दोन टाळ नाही सांगितले, भक्ती आणि भाव हे दोन टाळ सांगितले. भक्तिभाव दोन्ही धरुणी टाळ हाती. बघा भक्ती आणि भावाचं टाळ सांगितलेत दोन हातामध्ये. आपल्याला टाळ वाजून <laughs> नका नका वाजू टाळ, नका वाजू टाळ माझे उठले कपाल, अशी अवस्था आहे. भक्ती आणि भावाचं दोन टाळ हातात धरून टिळा विरक्तीचा कपालास न्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो.
भजनात नालो.
टिळा विरक्तीचा म्हणजे काय की तुमच्याकडे विरक्ती यायला पाहिजे. विरक्तीचा टिळा सांगितलाय, हा टिळा नाही सांगितला. हा टिळा काय, हा टिळा कोणी पण लावू शकतो, म्हणून विरक्ती यायला पाहिजे. म्हणून विरक्ती वाचून काही ज्ञानाचं तगणेच नाही. तुम्हा आम्हाला संख्या सांगत नाही, कुठंतरी आपल्याला बरं का, आपल्याला काहीतरी संसारामध्ये ताप दुःख कष्ट आलेले आहेत, म्हणून आपण भगवंताच्या मोक्षाकडे चाललो आहे. भगवत भक्तीमध्ये आपण एकरूप होत चाललेलो आहे. आपण वाट बघतो आठ कधी वाजतात, काहीतरी माणसाला त्रास आहे बरं का, काही कुठेतरी संसारामध्ये कुठेतरी व्याधी आहे, काहीतरी माणसाला, प्रत्येक माणसाला भगवंताने आपल्याला जे काय आपल्याला दुःख दिलेलं आहे ते दुःख आपल्याला दिलेलं कशासाठी? तर भगवंताचं भजन होण्यासाठी दिलेलं आहे. आणि ते भजनाशी आपण एकरूप व्हायला पाहिजे. आणि म्हणून आपला टाळ म्हणजे काय की भाव आणि भक्ती दोन्ही धरुणी टाळ हाती. भाव आणि भक्तीचे टाळ आपल्या हातामध्ये यायला पाहिजे. भाव आपला निर्माण व्हायला पाहिजे, अंतःकरणामध्ये भक्ती वाढली पाहिजे आणि आपल्याला विरक्तीसाठी विरक्ती यायला पाहिजे. विरक्ती यायला पाहिजे. विरक्ती म्हणजे वैराग्य यायला पाहिजे. आणि वैराग्य वैराग्यातून विवेक प्रगट होतो आणि विवेकातून आपल्याला परमात्म्याची प्राप्ती होते. कशा कशा पायऱ्या आहेत बघा. आणि म्हणून आपला हा जो आपला जो आपला जो हा मार्ग आहे भागवत धर्म, हे भागवत धर्माची पताका हाताका धरणं हातात धरणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही आहे. तुम्ही भगवत स्वरूपाशी एकरूप शंभर टक्के होता. इतर पंथापेक्षा हा पंथ श्रेष्ठ आहे. पण इथे काही बंधन असल्यामुळे लोक इकडे येत नाही. आणि ध्यान करावं ध्यान करायला पाहिजे प्रत्येकाने. ध्यानाशिवाय ज्ञान होणार नाही. आणि किती शांततेने जीवन घालवत बघा. भक्तिभाव धोनी धरून टाळ हाती, टिळा विरक्तीचा कपालास ल्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो. म्हणजे विठ्ठलाच्या भजनामध्ये तेव्हाच आपल्याला एकरूप होता येतो की गळ्यामध्ये माल पाहिजे आणि आत्म्याकडे शांती यायला पाहिजे. आणि आपल्याला भाव आणि भक्ती, भावभक्ती भीमा उदक ते वाहे उदक ते वाहे आणि बरवा शोभत आहे पांडुरंग. कुठला उदक सांगितले? भाव आणि भक्तीचा उदक सांगितले. भावभक्ती भीमा उदक ते वाहे आणि बरवा शोभत आहे पांडुरंग. बघा काय लिहिलंय, भाव आणि भक्तीचा उदक वाहता यायला पाहिजे आपल्याला. आपण तो उदक वाहतो. आता त्या उदकातून भगवंत म्हणतो तो उदक मीच निर्माण केलेला आहे, ही नदी मीच निर्माण केलेली आहे. नारळ फोडतात ते नारळ पण मीच शंभर फुटावर मीच पाणी नेलं त्याला. केलं केली देतात देवांत केला पण मीच झाडं आणलं आहे. तुम्ही काही मला वाहू शकत नाही. पूर्वी लोक आणणारे लोक बकरा कापायचे म्हणतात, बकरा बकऱ्याला पण मीच मीच आणलं इथे, फुलं पण मीच, मला काय वाहता तुम्ही? मला वाहायचं असेल तर भाव आणि भक्ती, भावभक्ती भीमा उदक तेव्हा आहे. आणि असा ज्याचा निष्ठंक भाव झाला तर देव दुरी नाही त्याला हो, देव जवळच आहे. देव लांब जायची गरज नाही. आपण आपण परमात्मा स्वरूपच आहोत. प्रत्येक जीव हा परमात्मा स्वरूप आहे, पण त्याला विसरले महाराज. काय करणार त्याला? प्रत्येक माणूस आपल्या आत्मस्वरूपाला विसरला आहे आणि आत्मस्वरूप हाच आपला ईश्वर आहे आणि त्याला टाकून आपण इतर केलेली भक्ती शेवटीला आपल्याला सगळ्या भक्त्या जरी केल्या तरी आपल्याला आतमध्ये यावं लागेल. कारण करणारा, भक्ती करणारा, भाव निर्माण करणारा तो पांडुरंग, तो ईश्वर आपल्या आतमध्ये बसलेला आहे आणि त्याची ओळख आपण काय करतो की अजाणतेपणे आपण भक्ती करतो. भक्ती होतो आपल्या हृदयातूनच, पण ते अजाने अजाणतेपणे होते. आणि अजाणतेपणे केलेली भक्ती भगवंत मला भगवंत म्हणतो मला आवडत नाही. म्हणून जाणतेने गुरु भजिजय. काय सांगितलं आहे? जाणतेने, जाणून बुजून गुरु करा, कुठल्याही गुरुला गुरु म्हणू नका. कारण आपल्या आत्मस्वरूपाची ओळख करून देत नाही, त्याचा फायदा काय? कारण स्वरूप साक्षात्कार आहे. स्वरूप हाच आपला परमात्मा आहे, आपला आत्मस्वरूप हाच आपला परमात्मा आहे. याच्या व्यतिरिक्त आपण बाहेर गेलो तर मग हे कोणाची बा कोणी केले, ज्याचे त्याने हे अनहित केले, आपणच आपला अनहित करून घेतो. आता भागवत विचार करा, भागवत धर्माची पताका हातात आपण घेतलेली आहे. हा भागवताच्या श्रवणातून भागवताच्या श्रवणातून तुम्हाला सांगायला नको, ज्या कथा तुम्ही ऐकलेल्या आहेत बरं का, भागवताच्या भागवताच्या श्रवणातून काय होतो तर बघा, सात दिवसामध्ये सात दिवसामध्ये काय झालं तर ते आपल्या शुकमुनींनी परीक्षित राजाचं परीक्षित राजाचं सात दिवसामध्ये त्याला संपूर्ण ज्ञान झालं. संपूर्ण ज्ञान झालं परीक्षित राजाला भागवताच्या श्रवणातून. त्याच्यानंतर त्याच्यानंतर अजून एक कथा, आत्मदेवाची कथा त्याच्यामध्ये आलेलं बघा, गोकर्ण गोकर्ण ज्या गोकर्णाने कथा सांगितली आणि त्या धुंदुकार धुंदुकारीला काय केलेलं, दुसरं जीवन मिळालं. तो अनेक पापांनी व्यापलेला होता आणि भागवताची कथा ऐकल्यामुळे त्याला तो तिथे अडकलेला होता भूताटकीमध्ये, त्या पिशाची योनीमध्ये. तिथून त्याला सुटका झाली आणि पुढचा जन्म त्याला मिळाले. भागवताचा श्रवण आहे तो करा प्रत्येकाने, कारण आपल्याला जन्ममरणाचा फेरा चुकवायचा असेल तर भागवत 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 धर्माची पताका धरा, भागवत ऐका. भागवताच्या श्रवणातून सगळ्या पापांचा निरसन होतो, माणूस पापमुक्त होतो आणि भगवंताशी एकरूप होतो. आणि एकनाथी भागवंत एक नंबरचा आहे बरं का. म्हणून अकरावा स्कंद जो आहे एकनाथी भागवत, तो सगळ्यात उच्च लेवलचा आहे. त्याच्यामध्ये कुठं कथा नाही, भाग नाही, फक्त आत्मतत्व आहे. आत्मतत्व, आत्मतत्वाशी एकरूप होणं हे नाथांनी आपल्याला बरं का त्यांच्या व्यापक दृष्टिकोन, व्यापक बुद्धीतून आपल्याला आपल्याला प्रत्येकाचा उद्धार होण्यासाठी हा भागवत ग्रंथ त्याने लिहिलेला आहे.